या ठिकाणी हा जो तीव्र निषेध आहे हा गृहमंत्र्याच्या का लक्षात येणार? गेले 10 दिवसापासून या शहरामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये त्यांच्या विरुद्ध आंदोलन आणि त्यांनी वक्तव्य केलं की आंबेडकर आंबेडकर अगर इतने नाम लेने से, भगवान का नाम लेते तो आप स्वर्गवास होते. तो आम्ही त्यांना सांगू इच्छितो, या संविधानाचं जे पावित्र्य आहे ते खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे आहे, तेच खरं स्वर्गवास तुला त्या संविधानामुळे मिळालेलं आहे. तर तुम्हाला त्याची विसर पडलेला आहे. तर तुम्ही बाबासाहेबांचा एकाने अपमान केला असेल, इथं करोडो लोक आंबेडकर लावू इच्छितात, करोडो लोकांच्या हृदयामध्ये आंबेडकर आहे, पण तुम्ही बोललेलं हे चुकीचं अजून म्हणून घेत नाही, तुम्ही त्याची क्षमा मागत नाही, माफी मागत नाही. तुम्हाला असं काय अवघड वाटतंय? तुम्हाला माहिती आहे पुण्यावाल्यांनी एकदा असाच बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या तुमच्या सरकारमधल्या मंत्र्यावर काय केलं होतं. असं करण्याची तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तसं आम्हाला जाहीरपणे सांगावं. आम्हाला केसेस किंवा आंदोलन हे नौकं नाही, नवीन आहे. या आंदोलनाची एक चिंगारी आहे स्वारगेट भागातली. स्वारगेटपेक्षा आम्ही या ठिकाणी स्वारगेट आग्रा आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे प्रमुख शहर आहे, प्रमुख भाग आहे. या भागात एकदा आंदोलन सुरू झालं, छोटं आंदोलन जरी असलं तर हे महाराष्ट्रात मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. स्वारगेटकर तुम्हाला असे दिसतात, परंतु फार चाल आहे आणि स्वारगेट भागामध्येच अनेक कार्यक्रम होतात. मग मात्र आमच्या परवानगीशिवाय तुम्हाला या पुण्यामध्ये यायचं असेल तर पोलिसांना डोक्याला ताण होईल, असलं कृत्य होईल. आणि तुम्हाला वाटत असेल हे छोटं आंदोलन आहे, याच्यापेक्षा मोठं आणि तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नमो बुद्धाय, जय भीम. मी संजय कांबळे.
आपल्या मागण्या कोणत्या आहेत आता सध्याला सरकारकडे?
सरकारकडे अशी मागणी आहे की सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबियाला 1 कोटीची मदत सरकारने द्यावी, त्यांच्या घरामध्ये असणाऱ्या एखाद्याला सरकारी नोकरी द्यावी आणि त्यांना संरक्षण द्यावं. आणि त्यांना ज्यांनी मारलेलं आहे त्या ठिकाणचे PI Ashok, ते वरिष्ठ PI, त्यांच्यावर मनुष्यवधाचा अर्थात 302चा गुन्हा, अर्थात नवीन कलम 103च्या गुन्ह्याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखवून त्याला अटक व्हावी, त्याला शिक्षा व्हावी, ही भूमिका आमची असणार आहे. जर तुम्ही केली नाही तर आज ना उद्या आम्ही न्यायालयात जाऊ, आम्ही अजून ठिकाणी जाऊ, परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय या भागातील स्वारगेटकर मंडळी थांबणार नाही, राहणार नाही. हे
आपण एवढा मोठा विराट मोर्चा आज काढलेला आहे आपण.
सर्वांना प्रथम जय भीम. The Buddhist Society of India Pune शहराच्या वतीने मी गणेश चव्हाण, शहर अध्यक्ष.
आज मोर्चा काढण्याचा एवढाच विषय आहे की हे जगभर वातावरण जे पेटलेलं आहे, जे भाजप सरकार आहे, ते भाजप सरकार वारंवार प्रत्येकाला, मुस्लिम असो, दलित असो, बौद्ध असो, यांना टार्गेट करत आहे आणि हे एक अतिसत्ता मिळवत आहे. याच्याशी काही विषय नाही, पण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या विषयी त्यांनी जे एकत्र एक एक एकेरी उल्लेख करून त्यांचा जो अपमान केलेला आहे त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्याच्यात जर एवढी जर हिंमत असेल अमित शहामध्ये, तर आमच्या ह्या आया बहिणी सगळ्या थांबलेल्या आहेत, त्यांच्या समोर त्यांनी येऊन फक्त एक मिनिट जरी थांबला तरी ह्या आया बहिणीच त्याला दाखवतील, धडा शिकवतील आणि त्यांनी इथून पुढे पुणे शहरात असं फिरून दाखवावं आणि हा भीम सैनिक त्याला कुठेच फिरून देणार नाही एवढी ग्वाही देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
काय सांगाल आपण?
आमचा नाद कुणी करू नका, आमच्या नादी लागतात तर धुळेला मिळतात.
माझी एकच मागणी आहे, अमित शहा एक तर तो गुन्हेगार आहे, कैदी आहे, खोटं नाटक करून मिशनीचा भ्रष्टाचार करून सत्तेत भाजप आलं, त्याला नरेंद्र मोदी पाठीशी घालतो. एक मोदी आणि शहा म्हणजे देश नाही, मोदी आणि शहा म्हणजे देश नाही, घटना आहे म्हणून देश आहे, घटना आहे म्हणून देश आहे, आणि घटनेमुळे देश आहे. आणि ती आता शहा बी जरी असला, शहाला काय अधिकार आहे बाबासाहेबांचं नाव घेण्याचा? अहो देवा आधी देव, आमचा देव आहे, दैवत आहे, आमचा जीव आहे आणि आमचा बाप आहे, त्या शहाचा बी बापाचा बाप आहे. त्यांनी नाव घ्यायची लायकी नाही, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी नरेंद्र मोदींना त्याचा राजीनामा घेतला पाहिजे, त्याला पदावर राहण्याचा अधिकार बी नाही. राहिला सूर्यवंशीचा समज, सूर्यवंशीला 3-3 4-4 पोलीस मारतात, उचलून नेतात, घरच्याला नाही. कारण का तो आंबेडकर चळवळीतला आहे, त्याला संविधानाची माहिती आहे, अभ्यास आहे, काय घटना आहे बाबासाहेबांची, त्यांनी पूर्ण त्याच्यावर अभ्यास केलेला आहे. आणि हे प्रत्येक जर आंबेडकर तुम्ही मारताना आणि बलिदान घेताल त्याचा, तर तुम्हाला पदावर राहता परंतु महाराष्ट्र सरकारचा अधिकार काय आहे? कशाला तुम्ही पोलिसांना आणि चोरट्यांना आणि गुन्हेगारांना बळी करता? का त्यांना मोठं करता? दलित संपणार नाही. एक एक रक्ताच्या थेंब्याने लिहिलेलं आहे हे संविधान, एक एक रक्ताच्या थेंब्याने संविधान लिहिलेलं आहे. जिरणार नाही आणि बुडणार नाही, कोणता लाईच माणूस इथं संविधानाला हात लावणार नाही. आणि आम्ही आंबेडकर चळवळीतले जे सगळे दलित आहेत, 18 पगड जात आहे, शहाचा जोपर्यंत राजीनामा घेत नाही तोपर्यंत आम्ही थांबत नाही. ही आमची मागणी ठामपणे.
चव्हाण साहेब, मला एक तुम्हाला असं एक विचारायचं आहे,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे, सूर्यवंशी जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आपल्याला कुठलं पाऊल उचलाल का पुढचं?
या ठिकाणी एवढं सांगतो, त्या जे दोन कुटुंब आहेत ज्यांचा जीव गेला, निर्घृण हत्या केलेली आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय नाही जर मिळाला तर आम्ही पुण्यातून मुंबई असेल, दिल्ली असेल, पदयात्रा काढू आणि त्यांना न्याय मिळवायचं काम करून देऊ त्या कुटुंबाला.
तर या मोर्चाच्या मागचं मेन धोरण असं आहे की जे सूर्यवंशी कुटुंब आहे, ज्यांच्यावरती हल्ला करून त्यांना मारण्यात आलं होतं, तर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा.